थांबा ना काय मी दीट लावत नाही अशा रोट्या करत का मधात त्याला भोंग पडलं ते बा.
डीट लावत नाही या पोरीनं पूर्ण हे करून ठेवली त्या लिपानं.
मधात भोंग पडलं म्हटलं हे बा भोंग पडलं भोंग पडलं त्याला मधात भोंग ते बा भोंग पडलं.
कुठं भाव काय कुठे?
बोट काढ बोट का त्या बोटापाशी भोंग आहे.
तुम्ही थांबता काय? मला मॅट नका करू तुम्ही.
त्या बोटापाशी भोंग पडलं ते बा काय ते बा घेणं उरकवून आज जरा जरा एक रोटी टाकली नाही आतापर्यंत. बोलायला कशी टरटर करतं बा, अशी टरटर वाकाय फाडतं तू जोरा जोरानं टरटर अशी बोलाले.
टरा टरा नाही करत, टरा टरा पोळ्या बी तशाच करतो म्हटलं, लांब पोळ्या.
कुठं आहे त्या सगळ्या भारताचा नकाशा काढून ठेवला ह्या भारताचा का अमेरिकेचा नकाशा काढला त्या? आ बोलायला कशी आहे व तू बोरातल्या आईसारखी? आ कशी करतं बोल बोल. हा घेणं चर ना कर ना आता करून पाय ना जरासा चदाडा. हा माणसानं बोलाव ना तसं करावं बी मग करून दाखवा मग.
हे काय वय, हे काय वय रोट्या
हा रोटे का हे रोटी काय हे करत नाही.
तेल लावू नको ते.
कशी कशी रोटी केली आणि कोणता नकाशा काढला तो? युरोपचा नकाशा काढला का काय व्हाय तो? मडकं कसं ठेवलं तिरपं गाडगं ते.
येईन तुमच्या बहिणीनंच ठेवलं. आता थांबा ना बा,
हा थांबा ना काय मी दीट लावत नाही अशा रोट्या करत का मधात त्याला भोंग पडलं ते बा.
डीट लावत नाही या पोरीनं पूर्ण हे करून ठेवली त्या लिपानं.
मधात भोंग पडलं म्हटलं हे बा भोंग पडलं भोंग पडलं त्याला मधात भोंग ते बा भोंग पडलं.
कुठं भाव काय कुठे?
बोट काढ बोट का त्या बोटापाशी भोंग आहे.
तुम्ही थांबता काय? मला मॅट नका करू तुम्ही.
त्या बोटापाशी भोंग पडलं ते बा काय ते बा मोडली रोटी मोडली रोटी तिनं केलं नुकसान एका रोटीचं. काय
मॅट करून राहिले तिथं.
पाय अर्ध्या घंट्यापासून एक घंट्यापासून काही ते नाही वीस मिनिटापासून फक्त दोन रोट्या ज्या झाल्या, एका रोटीले दहा मिनिट लागून राहिले तुले. काय शिकली तू न काय शिकवलं तुझ्या आईनं तुले? रोट्या करणं नाही शिकवलं तर फक्त टराटर वाक्याच फाडणं शिकवलं. बोलतं कशी माणसाला सगळ्या गोष्टीत हुशार पाहिजे, असं टराटर वाक्याने फाडला का? तेव्हा तिला अजून भंग पडून राहिलं तिथं पटली झाली.
समो मोठी पाहिजे ना बाई, हे तर एवढीशीच करायला लावली तुम्ही.
अजून कर थोडीशी अशी लांब.
लांब हो- अशी होड तिले होड अशी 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 डाव्या अशी उजव्या हातावर होड.
लांबवा लागते त्याले.
ते पाय छिद्र छिद्र ते पाय भंग पडून आलं ते पाय ते पाय छिद्र अशी करला पाय ते क
आता हे भोवताल गोल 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 अशी याच्यानं याच्यानं.
ते बाय ते करून डाख्या हातानं करू राहिले, डाख्या हातानं करायला तर किती
आणि आता घे अशी पुरीवानी हातावर, पूर्ण हातावर घे अशी, पूर्ण हातावर अशी ब- ह्या दोन बोटानं घेऊ अशी पूर्ण हातावर घे पूर्ण.
डाख्या हातानं करून राहिले. पुरी पुरी एक पाव तेल लावले तिनं.
आता आता अशी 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 याच्यानं याच्यानं कर याच्यानं ठेव त्याला पहिला.
अव तर तेल एक एक पाव तेल लावलं ना हाताले हाताले जिरलं ते तेल.
तसं नाही, बोटानं करू ना मग, यानं यानं हे बाई यानं हा अशी. आणि हे पूर्ण अशी हातावर घेत जा, अशी अशी वरत वरत करत जा, जशी मोठी होते तशी तशी वरत अजून हातावर घेत जा.
हम्म.
ह्या बोट असा लाव, असा चिपक, ह्या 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 असा नको करू अंगठ्या चिपक असा हाताला ह्या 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 असा.
हं. हा
अशी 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 ननद भेटते का शिकवणारी?
कर अशी पूर्ण टाक, पूर्ण टाक ना अशी पाट ह्याच्यावर. हा अशी हे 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 अंगठा चिपक अशी आणि अशी मोठी, जशी मोठी रोटी आहे तशी तशी हातावर घेत जा अशी.
अशी ननद भेटते का शिकवणार?
बोटान नको लागू, तू बोटानच थापतो म्हणून तुझी पतली जाडी होऊन राहिली. हे याच्यानं घ्यायला लागते.
डाकोड्या हातानं जमत नाही ते बरोबर.
बस जमलं, जमते जमते.
डाकोड्या हातानं जमत नाही बरोबर.
बोटानं नको, फक्त ह्या याचा इस्तेमाल करावं लागते, ह्या गादीचा, हाताच्या गादीचा. बोटानं नाही केलं का मग ते जाडी पतली होते.
पडलं छिद्र, पडलं छिद्र,
घ्या काढा इथे.
मोठी मोठी कर.
छिद्र पडलं घ्या.
दे टाकून जाऊ दे.
तेव्हा पडलं छिद्र.
जाऊ द्या ना तर पडू द्या ना आता.
हो ते तशा तशाच करता करता येते पहिले.
असं वाटतं का त्या, असं वाटतं का निक निकरले छिद्र पडले त्या.
अरे ते पहिल्यांदाच बसले ना रे करायला. हे बा, हे जाड आहे, हे हे जाड आहे, हे हे असं असं हे जाड आहे ना.
आ काय ना बन्यानले छिद्र पडल्यासारख्या रोट्या केल्या. वा रे वा.
खाऊ नका ना वा, निघा ना घुटा तुम्ही लवकर तिथून व्हा ना.
असं वाटतं का बन्यानले छिद्र पडले.
त्याची घे करूया, घे करूया जाड
घ्या त्याची आता पोळी करून घेतो. करता नाहीत काय नाही तुले. मग स अशा सगळ्या.
आता मंदात जाडी झाली ना, मंदात जाडी झाली, असं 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 पतलं करून घ्या मंदात, जिथं पटकन करायला लागते सोकाच्या आधी.
हो. मी मी अजिबात हिच्या हातच्या रोट्या तर मी अजिबात खातच नाही. मी मा बहिणीच्या हातच्या रोट्या,
अ पोळ्या आहे ना रात्रीच्या पोळ्या आहे.
मी माझ्या बहिणीच्या हातच्या रोट्या खाईन, त्या हातची तर एकही रोटी खात नाही. त्याले सगळ्या त्या छिद्रच पडल्या रोट्याले, सगळे छिद्र पडल्या रोट्याले.
रात्रीच्या पोळ्या आहे म्हटलं, खा खरगे सुदे.
मी अजिबातच खात नाही त्या हातच्या रोट्या.
ह्या हाय असा माणूस कधीतरी पाहिला असा नाव ठेवणारा माणूस किती बायकोले नाव ठेवते.
हे पडलं पहिले चांगल्या कर बाई, चांगल्या कर.
तर मग कुठं
मी जशा केल्या तशा आल्या पाहिजे रोट्या.
शिकव बरं, शिकव बरं तिले, शिकव बरं.
हा
जास्त मी जास्तपणा करू नका.
चांगल्या कर.
खान तर खा, नाही तर त्या शिळ्या पोळ्या आहे रात्रीच्या खा जा.
खाऊन घे म्हणते बाबा. काऊन माझ्या भावाला शिळ्या पोळ्या खायला लावतं?
हा मग काय मग इथं शिकवलं नाही काय, हे नाही केलं काय, ते नाही केलं काय, एवढ्या काय कवाल्या करावं मग तुमच्या भावानं.
हा माझा भाऊ शिळ्या पोळ्या खाईन का? एवढ्या मोठ्या तुला तुझ्या हाताला चांगल्या हाताले आपल्या व्यवस्थित घडवा लागते.
घेऊ ना, झोपडीसारखं घर होतं, एवढं मोठं घर बांधून दिलं आणि ते मला सांगून राहिली.
कोणाचं झोपडीसारखं घर होतं, तुम्ही आपलंच लावून राहिले तर.
आ आणि ते
अशी गोल कर दिले हे जाडी आली गोल गोल.
गोल रोटी येले तर गोल तुला करता नाहीत काय शिकले मग?
अरे बोटान नको थापू, हे या ना, हे बाय याच्यानं याच्यानं बोटान नाही, ह्या याच्यानं, हा याच्यानं करायला लागते.
बेलना दे, बेलना दे लाटाले, बेलना दे रे.
आणि हे हे पूर्ण याच्यावर आली पाहिजे रोटी.
जाऊ द्या बाबा, मी अजून करून
जमलं जमलं तशी
कशी हा म्हणून म्हणतो सगळ्या कामं हुशार पाहिजे ते बा. कशी रोटी केली आणि काय केली.
हे अशी जिथं जिथं कच्ची आहे तिथं गोल गोल फिरवायची व्यवस्थित.
हा शिकव शिकवतं, शिकून घे, तिथंच टरटर करून राहिली. ते पाय शि बंग पडलं, बंग पडलं, ते पाय, ते पाय काय छिद्र पड
तर तुम्ही जास्त बोंबलू नका ना. बोंबलल्यानं त्याला ऐकू जाते तर त्याला भोंग पाडते तो.
पड गेली रोटी.
तुम्ही बडबड करून राहिले ना जास्त, म्हणून मग माझी रोटी जमून नाही राहिली. तुम्ही उठा बरं इथून.
काय ट्रेनिंग घ्यायला लागते, ट्रेनिंग त्याचं बोलायचं
आता आता तशी टाकू नको, मोड ते मोड मोड मोडून टाक, मोडून टाक, मोडून टाक.
एक तर
ट्रेनिंग घ्यायला लागते रोट्या करायचं. तर बोलायचं कसं ट्रेनिंग घेतलं आहे ते कोण. हा फडफड फडफड करताना ट्रेनिंग
कुठून कुठून घेतलं आली इथं एवढ्या
बर.
हे चांगले.
मोठ्या केल्या तर दिसलं नाही का तुम्हाला?
एवढ्या मोठ्या असं ह्या रोट्या माझ्या बहिणीने केल्या म्हटलं.
एवढ्या मोठ्या रोट्या केल्या तेव्हा नाही दिसलं काय? तेव्हा नाही कॅमेरा घेऊन आले तर?
एवढा मोठा गॅस गाऊन जाऊन राहिला, किती गॅस महागाचा आहे आणि त्या रोटी तर करायला तुला दहा मिनिट लागून राहिले एक रोटी करायला.
हे पाय तसं नाही, हे पहिले गोळा कर तू, गोळा गोळा कर बरं पहिले. हा अशी अशी कर ना, मी कशी करत अशी गोल कर, हा अशी अशी कर, चांगला गोळा कर व्यवस्थित.
तेल लाव त्याला खाली.
नाही नाही तेल लावला आहे तिला, बस बरोबर कर गोळा.
ते ते पाय
चपटा केला ना म्हणून मोठ रोटी तुझी फाटते मधात. अशी कर ना.
नसते लागत रोट्या फाटते, जास्त बोला नसते लागत.
हो.
पाय छिद्र पडलं ते पाय असे दिसते का ते? हो बाय.
मम्मी छिद्र पडून राहिलं, पटकन टाकते. टाक ना ग त्याच्यावर, किती लांब होतो.
जास्त बोला नसते लागत, रोट्या फाटते नाही तर.
छिद्र पडलं पाहिजे, छिद्र पडलं.
तुम्ही जास्त बोलू नका, रोटी फाटते नाही तर.
हा तसं टाक.
अयो.
एक तर हातच आहे.
छिद्र पडलं ना घे ना.
रोटी.